नमस्कार शेतकरी बांधवांनो, मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेच्या नव्या व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी बांधवांनो, अपडेट काय आहे, काय महत्त्वाची माहिती आहे ते पाहण्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, तुम्ही कुठला पंप निवडलाय आणि वेंडर लिस्टमध्ये सध्या तुमच्याकडे कुठली कंपनी आहे आणि तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या जिल्ह्यातून बघताय ते कमेंट करायला अजिबात विसरू नका. तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण खूप महत्त्वाच्या विषयावरती चर्चा करणार आहोत आणि तो विषय आहे म्हणजे सगळ्या शेतकरी बांधवांना एक माहिती पाहिजे की ती माहिती काय आहे. तर जेव्हा आपण वेंडर सिलेक्शन करतो त्यानंतरची प्रोसेस काय आहे, वेंडर सिलेक्शन केल्यानंतर पुढं काय करायचं असतं आणि वर्क ऑर्डर आल्यापासनं जे वेंडरचं जे इन्स्टॉलेशन आहे ते किती दिवसात होतं, हे सविस्तर मुद्दे हे मुद्दे पाहणार आहोत आणि या मुद्द्यावरती आपण चर्चा करणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा, ठीक आहे. तर शेतकरी बांधवांनो, सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला कंपनी निवडायची आहे आणि म्हणजेच ही प्रोसेस जर पहिल्यापासून सांगायचं म्हटलं तर तुम्हाला अर्ज करावा लागेल. अर्ज केल्यानंतर तुमचा अर्ज मंजूर होईपर्यंत थोडीशी वाट बघावी लागेल. अर्ज मंजूर झाल्यानंतर तुम्हाला पेमेंट करायचं आहे. पेमेंट झाल्यानंतर तुम्हाला वेंडर सिलेक्शन करायचं, ठीक आहे. वेंडर सिलेक्शनसाठी तुम्हाला लिस्ट येत असते आणि त्या लिस्टमध्ये कंपन्या असतात की तुम्हाला कुठली कंपनी निवडायची तुम्ही त्या वेंडर लिस्टमध्ये बघायची आणि ती कंपनी निवडायची, ठीक आहे. आणि वेंडर लिस्टमध्ये कंपनी निवडल्यानंतर तुम्हाला किती दिवसामध्ये तुमची वर्क ऑर्डर येते, ठीक आहे. तर वेंडर सिलेक्शन झाल्यानंतर तुम्हाला एक सर्वे करायचा असतो, ठीक आहे. आणि तो सर्वे केल्यानंतर तुम्हाला वर्क ऑर्डर येत असते, ठीक आहे. आणि वर्क ऑर्डर आल्यानंतर तुमचं इन्स्टॉलेशनची प्रोसेस चालू होते. तर याच्यामध्ये किती दिवसाचा कालावधी लागतो, काय लागतो ते सुद्धा आपण माहिती घेणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, तुम्ही पेमेंट केल्यानंतर तुमचं एक 2 ते 3 दिवसामध्ये तुम्हाला वेंडर सिलेक्शनचं ऑप्शन येतं, ठीक आहे. आणि वेंडर सिलेक्शनचं ऑप्शन आल्यानंतर तुम्ही वेंडर निवडू शकता. तुमच्या मनावर तुम्हाला वेंडर निवडता येतो, तुम्हाला कंपनी पाहिजे ती निवडता येते, पण त्या लिस्टमध्ये ती कंपनी असणं खूप गरजेचं आहे, ठीक आहे. तर सध्या आता वेंडर लिस्टमध्ये दोनच कंपन्या होत्या. काल 2 दिवसाखाली कंपन्या आल्या आणि त्या कंपन्या कुठल्या होत्या तर JK company आली आणि दुसरी एक आली होती ती म्हणजे सहज कंपनी, ठीक आहे. ह्या दोन कंपन्या आल्या होत्या आणि त्या कंपन्या काही शेतकरी बांधवांनी निवडल्यासुद्धा. आणि तुम्ही कुठल्या जिल्ह्यात कुठली कंपनी निवडली ती सुद्धा कमेंट करून नक्की सांगा, ठीक आहे. कंपनी निवडल्यानंतर काय करायचं आहे तुम्हाला, कंपनी निवडली की तुम्हाला जे आहे ते जॉईंट सर्वेसाठी तुम्हाला मेसेज येतो, कॉल येतो किंवा जे मेसेज येईल किंवा तुम्हाला कॉल येईल वेंडर सिलेक्शन वेंडरचा किंवा MSEBचा कॉल येईल की वेंडर सिलेक्शनचं करायचं आहे आणि सॉरी जॉईंट सर्वे करायचं, ठीक आहे. जॉईंट सर्वे म्हणजे काय असतं ते आपण एकदा थोडीशी त्याच्यावरती नजर टाकूया. तर तुम्ही वेंडर सिलेक्शन केल्यानंतर म्हणजे तुम्ही पुरवठादार जो की इन्स्टॉलेशनचा जो पुरवठा करतो, जे मटेरियल पुरवठा करतो ते MSEB आणि कंपनीचे कॉन्टॅक्ट असतं आणि ते कॉन्टॅक्टमध्ये तुम्हाला ते MSEB तुम्हाला कंपनी देते आणि कंपनी तुम्ही निवडल्यानंतर तुम्हाला जो जॉईंट सर्वे करायचा असतो, तो जॉईंट सर्वे हा शेतकरी असतो आणि MSCBचा जे कर्मचारी असतात आणि कंपनीचा एक वेंडरचा माणूस असतो, ठीक आहे, जे की तुम्हाला ह्या तिघा जणांचा मिळून तुमचा तो सर्वे केला जातो आणि त्या सर्वेमध्ये तुम्हाला काय जागा असेल, विहीर असेल, तुमची तिथं थोडीफार पडताळणी केली जाते, ठीक आहे. तर ती पडताळणी झाल्यानंतर तुम्हाला जे आहे वेंडर्स जे जॉईंट सर्वे तुमचा अप्रूव्ह झाल्यानंतर तुम्हाला जी जॉईंट सर्वे झाला की तुम्हाला जे वर्क ऑर्डर येते, ठीक आहे. वर्क ऑर्डर आल्यानंतर तुम्हाला काय होतं की वर्क ऑर्डर आल्यानंतर तुम्हाला कंपनी किंवा MSCB call करते, मेसेज करते आणि तुम्हाला सांगते की तुमची वर्क ऑर्डर निघालेली आहे, तुमचं पुरवठादार म्हणजे तुमचं जे इन्स्टॉलेशन ते होईल, ठीक आहे. तर तुम्हाला ऑनलाईनसुद्धा ह्या गोष्टी पाहता येतात. तुम्ही तुमचं अर्ज आहे ते लॉग इन करूनसुद्धा तुम्ही चेक करू शकता की आपलं अर्जाची प्रोसेस काय आहे, ठीक आहे. वर्क ऑर्डर निघाल्यानंतर तुम्हाला काही दिवसामध्ये तुम्हाला आहे ते तुमचं इन्स्टॉलेशनची प्रोसेस चालू होते, ठीक आहे. तर काही शेतकरी बांधवांचे जे प्रश्न होते की सर आम्ही वेंडर तर सिलेक्शन केलं आहे पण जॉईंट सर्वेचं ऑप्शन आलं नाही, ठीक आहे. तर शेतकरी बांधवांना सुद्धा कोटा फुल आहे आणि वेंडर सिलेक्शनला सुद्धा टाईम लागतोय, म्हणजे सॉरी जॉईंट सर्वेला सुद्धा वेळ लागतोय, ऑप्शन यायला वेळ लागतोय. तर काही शेतकरी बांधवांना लगेच वेंडरचं ऑप्शन येतं, काही 2 दिवसामध्येच, म्हणजे ते जॉईंट सर्वेचं ऑप्शन येतं 2 दिवसामध्ये तुम्ही जॉईंट सर्वे करून घ्या, ठीक आहे. तर जॉईंट सर्वे झाल्यानंतर काही शेतकरी बांधवांचं म्हणणं असतं की आम्हाला कॉलच आला नाही, जॉईंट सर्वे कसा करायचा. तर थोडासा वेळ लागेल, जॉईंट सर्वे होत असतो, कोणाला 15 दिवस लागतो, कोणाला महिना लागतो, तर कोणाला 1-2 दिवसामध्ये होतो, ठीक आहे. तर अशा प्रकारे सुद्धा हे जॉईंट सर्वे असू शकतो, ठीक आहे. जॉईंट सर्वे झाल्यानंतर तुम्हाला वर्क ऑर्डर येते, ठीक आहे. वर्क ऑर्डर तुम्हाला मोबाईल नंबरवर सुद्धा त्याचा वर्क ऑर्डर नंबर भेटतो. आणि वर्क ऑर्डर झाल्यानंतर तुम्हाला पंप किती दिवसात बसवला जातो, तर मिनिमम 60 दिवसाचा कालावधी असतो तो बसवण्याचा, पण आता सध्या 4-4 महिने सुद्धा लागतंय वर्क ऑर्डर निघाल्यापासून मटेरियल बसेपर्यंत, ठीक आहे. तर अशा प्रकारे सुद्धा वर्क ऑर्डर निघाल्यानंतर तुमचं इन्स्टॉलेशनची प्रोसेस आहे थोडीशी लांब होऊ शकते, ठीक आहे. तर शेतकरी बांधवांनो, याच्या व्यतिरिक्त जर तुम्हाला काही माहिती पाहिजे असेल तर ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या जिल्ह्यातून बघताय, तुम्ही जॉईंट सर्वे केला आहे का, तुम्ही वेंडर सिलेक्शन केलं आहे का, तर कुठलं वेंडर सिलेक्शन केलं आहे, कुठल्या जिल्ह्यातून केलं आहे ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. आणि शेतकरी बांधवांनो, आपल्या चॅनलवरती आपण शासकीय योजना असतील, शेतकऱ्याच्या अडचणी असतील, बाजारभाव असेल, तुम्हाला कुठल्या पिकाचा बाजारभाव पाहिजे असेल ते सुद्धा आपण कसा बघायचा ते सुद्धा माहिती तुम्हाला देण्यात आलेली आहे. जर तुम्हाला याच्या व्यतिरिक्त कुठलीसुद्धा माहिती पाहिजे असेल ते सुद्धा आपल्याला कमेंट करून नक्की सांगा. मनरेगा अंतर्गत विहीर असेल, रेशीम उद्योग असेल, शेळीपालन असेल, कुक्कुटपालन असेल किंवा शेतीविषयक कुठलीही माहिती पाहिजे असेल तर ते कमेंट करून नक्की सांगा, ठीक आहे. तर शेतकरी बांधवांनो, जे मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेअंतर्गत जे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आहेत त्यांनी सुद्धा सांगितलं आहे की आता वेंडर लिस्टमध्ये सुद्धा कंपन्या येणार आहेत, लवकरात लवकर तुम्ही निवडून ह्या कंपन्या निवडू शकता. तर शेतकरी बांधवांनो, तुम्हाला जे आहे ते वेंडर लिस्टमध्ये कुठल्या कुठल्या कंपन्या नवीन येणार आहेत, कुठल्या जुन्या आहेत ते सुद्धा आपण त्याच्यावरती व्हिडिओ बनवलेले आहेत, ते सुद्धा कमेंट करून तुम्ही नक्की सांगा. तर शेतकरी बांधवांनो, जे आहे ते वेंडर सिलेक्शन असेल किंवा जॉईंट सर्वे असेल किंवा सेल्फ सर्वे असेल किंवा कुठली कंपनी निवडावी याच्या व्यतिरिक्त आज जर तुम्हाला काही प्रश्न असतील ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या जिल्ह्यातून बघताय, तुम्ही कुठला पंप निवडलाय, 7 HP 7.5 HPचा निवडलाय, 5 HPचा निवडलाय की 3 HPचा निवडलाय, ठीक आहे. आणि 3 HPचा पंप पाणी किती मारतो, 2 HPचा पंप पाणी किती मारतो, 7 HPचा पाणी किती मारतो आणि सोलारचं इन्स्टॉलेशन कसं असतं, प्लेटा किती असतात आणि किती वॅटचा जो एक प्लेट असेल त्याचीसुद्धा माहिती आपण आपल्या चॅनलवरती दिलेली आहे. त्यासाठी तुम्ही जाऊन आपल्या चॅनलवरती नक्कीच भेट द्या आणि चॅनलला जाता जाता सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, ठीक आहे. आणि आपल्या जी शासकीय योजना असतील, मनरेगा अंतर्गत असतील, म्हणजे शेतकरीविषयी आपण कुठलीही योजना आपण असेल त्या संदर्भात आपण तुम्हाला माहिती देण्याचा प्रयत्न करत असतो. आता उन्हाळा आहे, उन्हाळ्यातील पीक कोणचं आहे आणि कुठलं पीक निवडावं आणि पिकाचं जे आहे ते संगोपन कसं करावं याचेसुद्धा व्हिडिओ आपण लवकरच टाकणार आहोत की उन्हाळी पीक कोणचं आहे, कोणचं निवडावं. याच्या व्यतिरिक्त तुम्हाला सोलार संदर्भात तर आपण माहिती देतच असतो. सोलारला सध्या दोनच कंपन्या ॲड होत आहेत, फेब्रुवारीपासून काही कंपन्या नव्हत्या पण आता मार्चच्या पहिल्या आठवड्यापासून कंपन्या येत आहेत आणि तुम्ही सुद्धा त्या कंपन्या निवडा. आणि शेतकरी बांधवांनो, हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. सोलार कृषी पंप योजनेसंदर्भात महत्त्वाचे अपडेट आणि महत्त्वाची माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करत असतो, ठीक आहे. तर शेतकरी बांधवांनो, अशाच नवनवीन अपडेट आणि नवनवीन माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण देण्याचा प्रयत्न करत असतो. हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.